सामाजिक बांधिलकी जपत कोपरगाव येथील संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा युवा नेते विवेक कोल्हे यांच्या दूरदृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षांपासून एक राखी जवानांसाठी हा उपक्रम दरवर्षी राबवण्यात येतो. यावर्षीही रक्षाबंधनाच्या निमित्तानं मोठ्या थाटामध्ये या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. समाजातील सर्वच घटकांमधून याला उदंड प्रतिसाद मिळत असून सोमवारी शिर्डी ते श्रीनगर असा प्रवास करत माता भगिनींनी दिलेल्या राख्यांचे संकलन करून ते सीमेवरील जवानांसाठी पाठवण्यात येते. समाजातील सर्वच घटकांमधून याला उदंड प्रतिसाद मिळत असून सोमवारी शिर्डी ते श्रीनगर असा प्रवास करत माता भगिनींनी दिलेल्या राख्यांचे संकलन करून जवानांसाठी हा रथ रवाना करण्यात आला. या रथाचे कोपरगावमध्ये जोरदार आगमन झाले. फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांची उधळण करीत यावेळी स्वागत करण्यात आलं. यावेळी रेणुका कोल्हे तसेच संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवक, भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य, पदाधिकारी, के.जे. सोमय्या महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी, विविध शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षक नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी रेणुका कोल्हे यांनी या उपक्रमाविषयी अधिक सांगितले.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक राखी जवानांसाठी हा उपक्रम सुरू झाला आणि अगदी थाटामाटात ह्या उपक्रमात सर्व कोपरगावकर हे सामील झाले. आजपासनं शिर्डी इथून श्रीनगरपर्यंत ही जी वाटचाल आहे ती आज सुरुवात झालेली आहे. आज कोपरगावमध्ये, शिर्डीमध्ये अतिशय जोरात आणि खूप मोठ्या प्रमाणात आपल्या ह्या रथाचं स्वागत केलं गेलं आणि ठिकठिकाणून राख्या या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांपर्यंत नागरिक हे सुपूर्त करत आहेत. आज इथे खूप सारे NCC cadets माझ्यासोबत आहेत, ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर राख्या ह्या आपल्या देशाच्या जवानांसाठी आज इथे दिलेल्या आहेत. खूप चांगला प्रतिसाद सर्व नागरिकांचा या उपक्रमाला दरवर्षीच भेटतो आणि ह्या वर्षी काही वेगळीच एक ऊर्जा ही सगळ्यांमध्ये दिसून आली आहे. कारण पहलगाममध्ये जो हल्ला आपल्या देशवासियांवर झाला आणि अनेक माता भगिनींचं सौभाग्य हिरवून घेतलं, तर त्याचा एक बदला म्हणून आपल्या सैनिकांनी, आपल्या आर्मीनी जो ऑपरेशन सिंदूर हा केला, त्याबद्दल आपल्या सगळ्या भारतवासियांमध्ये एक आपल्या सैनिकांसाठी आदर हा अधिक वाढलेला आहे. आणि ह्या वर्षीचं रक्षाबंधन हे आपल्या सगळ्या सैनिक बांधवांसाठी अजून चांगलं करण्यासाठी, त्यांना अजून एक मोठा आनंद देण्यासाठी ह्या उपक्रमात खूप नागरिक हे जोडले गेलेले आहेत. आजपासनं शिर्डी ते श्रीनगर हा प्रवास सुरू झालेला आहे आणि जवळजवळ 4 राज्यातनं आपला हे रथ जाणार आहे आणि ठिकठिकाणून.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.